नमस्कार. लाडकी बहीण योजनेसाठी अतिशय आनंदाची बातमी अशी आलेली आहे की लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळाचे सहा बदल निर्मात आलेले आहे. पहिला बदल म्हणजे पोस्ट खातं हे ग्राह्य धरलं जाणार. त्याच्यानंतर महिलेचा परराज्यामध्ये जर जन्म झाला असेल तर महाराष्ट्रामध्ये ज्या पुरुषाची तिचा विवाह झाला असेल त्या पतीच्या कागदपत्रावर तिचा लाभ मिळणार आहे आणि प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादीचं वाचन करून त्यामध्ये बदल करण्यात येणार आहे. त्यानंतर केंद्र शासनाची योजना घेत असलेल्या महिलांना लाभार्थी म्हणून ग्राह्य धरायला जाईल आणि तिच्यामार्फत ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. त्यानंतर OTPची मर्यादा ही 10 मिनिटाची असणार आहे. त्यामुळं अतिशय सुंदर असं अपडेट आलेलं आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिकाधिक आणि सुलभ आणि सहज होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले जाणार आहे. कागदपत्रामध्ये शिथिलता आणलेली आहे आणि आणखी शिथिलता देत असता ग्रामस्थामधील समितीमार्फत प्रत्येक महिलाची जी लाभार्थी आहे त्यांची शनिवारी वाचन करणारे ठरले आहे. आणि विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची जी यादी आहे ती लवकरात लवकर जाहीर होऊन 15 ते 19 ऑगस्ट दरम्यानमध्ये महिला भगिनींच्या योजनेमध्ये थेट लाभ म्हणून 2 महिन्याची रक्कम म्हणजे 3000 रुपये बँक खात्याला जमा होणार आहे. त्यामुळं सर्व लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यावर 1500 ते 1500 असे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा होणार आहे. तरी सर्व लाडकी बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप आनंदाची बातमी आणि सुखद देणार आहे. ती महिलांच्या खात्यामध्ये 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान महिलांना थेट लाभ मिळणार आहे. त्यामुळे ही आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींना पोचवा. जय हिंद, वंदे मातरम.